अय, वैशाली, एक इकडे ना.
हा आले आले.
मी काय म्हणतोय, आता उद्या तारीख आहे वर्ष श्राद्धाची, आता कसं काय नियोजन करायचं?
काय वा?
मला तर काय होते, मला लय मोठे करूशीच नाही वाटत. काय काय म्हणणार माझे पैसे
बरं काय करायचं एवढं मोठं करून पैसे घालायचे मोकरन, माणूस तर मिळालायच ना तसा बी.
होते. माणूस मिळालाय पण लोक नाव बी नाही ठेवलं पाहिजे, अशी गंमत आहे.
अहो छोटीशी पूजा घालायची.
तो भाडकाव तर साधा मैतीला आला आणि दुसऱ्या दिवशी निघून गेला, त्यांनी परत डोकून नाही बघितलं.
ते तर आहे म्हणायला. मला काय वाटत,
आता वावरा शिवराचा विषय आहे, पण आता काय कधी घेतो कधी नाही घेतो.
मला काय वाटतंय आपण बारीकच्या बारीकच करू, लय मोठं काय हाजी गाजी करीत नका बसू.
हम्म
आम्हाला लय दुःख आहे म्हणायचं, कुणी विचारलं ना मोठं का नाही केलं, आम्हाला लय दुःख आहे म्हणायचं.
तसं बी चुत्यापणाची ती हजार पाचशे लोक जेव घालायचे, लग्नावानी कार्यक्रम करायचे.
मग
इथं आई बापाला सांभाळायच्या टायमाला नाही कुणी आलं, आता खायला गिळायला सगळे येतील
हा सगळे येत्यात आणि वरतून नाव ठेवून जात्यान, खात्यान पित्यान नाव ठेवून मोकळे.
आणि वरतून नाव ठेवून जाते. आपल्या म्हातारला काय आपण काय कमी आयुष्यमध्ये नाही ठेवलं, लागन तेवढं घातलंय.
आणि मग
ते दवाखान्यात खर्च, दुनिया भानगडी यावं त्या.
आपण त्यांना होते तर आपण त्यांना सुख दिलेलं आहे.
पण ती प्रथा आहे रे एक.
प्रथा आहे, पण मी तुम्हाला सांगते ना, गाव खायला येत नाव ठेवायला येते.
तुझ्या डोक्यात नाही आलं ती सगळं मान्य आहे, पण म्हणते ना या भाड खाऊन एवढा लहानसा मोठा म्हणजे एवढं चांगलं आहे याचं, याने साधा बापाचं वर्ष श्राद्ध नाही घातलं.
अहो हा
कमीत कमी आपण हे चार दहा वस्तीवाले तरी बोलू, कमीत कमी नाव नाही ठेवायची.
इदा लिदा बोलू.
शे दोनशे लोक जेवण बिवण
अहो एवढे कुठे येडेत का काय तुम्ही, मारणामातीचा खर्च होईल.
खर्च तर होणार आहे हो, पाच पन्नास हजार रुपये निघून जाते सहज.
आणि मग
साधं शंभर दीडशे लोकांना जेवण सांगितलं,
आधीच आपल्याला काय कमी खर्च झालाय का?
शे दीडशे लोकांना जेवण सांगितलं तर लगेच आता उद्याच्याला असतं, आज येते ना पाहुणे रावळे आता सगळेच, कोण ना कोणी कोण ना कोणी कोण ना कोणी.
तरीही तुमच्या भावाला लाज वाटली नाही, बहिणीला लाज वाटली नाही, दोघं आलेत का बघा.
नाही बहिणी तिचं काय नाही, ती आलती ती कसं तिचा काय संबंध आहे बिचारीचा?
हा पण त्यांना लाजा वाटल्या का? तिचा बाप होता ना काय, तुमच्या एकट्याचाच होता काय?
होता बाप, पण तिचं वर श्राद्ध घालायचं वेळ
हिस्सा मागायचा नाही म्हणायची, मग तिला लाज वाटायची काय?
नाही. नाही हिस्सा नाही, हिस्सा नाही मागाय, ती लय चांगली आहे तशी, हिस्साचा विषय नाही.
हा
तिच्या घरी लय उतारलं, ती काय हिस्सा मागत का नाही.
बरं काय म्हणता मग तुम्ही, काय करायचं म्हणता?
हे याचा आता विषय असा, आपण एक विषय करू, ते वर्ष श्राद्धाला नाही काय आलाच नाही काय आलाच नाही ना.
हा
आता आता काय करू माहितीये का, याला याच्या नावावर एकच एकर आहे, माझ्या नावावर साडेचार एकर आहे, हा, आणि तिच्या नावावर किती साडेतीन एकर.
हा हा हम्म
तिची सही घेऊ, साडेतीन एकर आपल्या नावचं करून घेऊ, याला असंच अकरा जुळून देऊ.
हम्म तसं करू.
खर्च नाही केला म्हाताऱ्याला काही रुपया बी काय आलाच नाही काय आलाच नाही, आयता येणार बाबासाहेब होणार कोण देवान सांगितलं, जमणारच नाही अजिबात.
हा बरोबर आहे, चालते. मग आता काय करू, काय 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 तयार लागू मग सांगा.
काय नाही, मी आता काय करतो, किराणाची यादी बिदी बघतो आचार्याकडे जाऊन, बाकी काय लागेल ती बामणा पण दुनिया भानगडी यावं तेव्हा सगळ्या गोष्टी.
हा बामणाला तर सांगावंच लागेल म्हणायला, बामण तर आणावंच लागेल.
हा सगळ्या गोष्टी. ताई काय आली, ताई बी आली, बोले लवकर आली आज,
लय लवकर आल्या गड्या.
कस काय आली गड्या आज?
हा मग ती उद्याची लय लवकर आली रे आज.
मग आता ते वर्ष श्राद्ध नाही का, नको का यायला?
आहे ना, यायलाच पाहिजे.
हा आहे ना.
तो नवरा
ते येते ना पाठीमागून, उद्या येते ना ते.
ती उद्या येईल.
पोरांना नाही आणलं तुम्ही?
न- उद्या येणार आहेत सगळे. म्हणलं आता इथं करायला नको का?
पोरं आणायचे ना बावटाने, ते पोरांना घरी ठेवलं आणि चालली
हा ना,
अरे दादा उद्या येणार आहेत ते सगळे गाडीत, आता
बोंबलत एकटी.
शाळेत कॉलेजला बिलेजला
मी आले आधी. हा
करायला काय नाही, आ- असं ठरवलंय आम्ही.
गेले.
तुला पटत आहे का बघ थोडस, नाही पटलं तर सांग. काय मोकार खर्च करून तरी काय उपयोगाचं आहे तू सांग बरं.
म्हणजे
लई मोकार लई मोठं करण्यापेक्षा म्हणलं छोटच करू आपली छोटीशी पूजा.
छोटं कसं करायचं?
इथे वस्तीवरचे दहा पाच लोक बोलू आपले पाहुणे रावळे.
अहो ताई, लय मोठं करून फायदा पण काही नाहीये.
तुम्हाला कळतंय का काही? रोज रोज घालायचंय काय वर्ष श्राद्ध?
अहो पण मी काय म्हणते, एवढं मोठं कसं घालायचं, आपल्याकडे आहे का?
वहिनी तू शांत बस. दादा तुला कळत नाही का काही? हा
अरे कळत आहे सगळं, पण आता बाप अं, जितापणी नाही बघायचे, मेल्यावर सगळं दुनिया करायची.
काय जिथं पण आता बघितलं ना,
जितापणी सगळं केलंय ना आम्ही, आता तुला माहिती आहे ना.
केलं मग आता केलं म्हणून तुमचं कर्तव्य होतं ते.
आणि मग मी म्हणले चार दहा वस्तीवाले आपले इथं इथं करू दीडशे लोकांचं.
हा अरे दादा अख्खं गाव नाव ठेवीन असं असतं वय कुठं? हा कळतंय का तुला काही? हे वहिनीला तर काही कळत नाही, निदान तू पण.
मी काय नाही बोलले, मी काहीच नाही बोललेले, ते तुमचं तुम्हीच बघा.
मग
मग त्याला त्याला मग आता त्याला लाज नाही वाटत का?
शेण घालते ना तोंडात.
प्रॉपर्टी हिस्सा नाही घेणार का तो भाडखाऊ?
ते किती केलं तर लहान आहे.
काय लहान आहे बायका पोरांना बरं तिकडे चाललंय दाना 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 खर्च, आणि तिकडे सासू सासऱ्याची वर श्राद्ध घालतोय, सासू सासऱ्याची मौतीला करतोय.
अरे बापाने एवढं मोठं कमवून ठेवलं, त्याचं वर्ष श्राद्ध घालाय तुम्ही असं करता.
अरे मी नाही मा नाही विषय चालला, मग त्याला लाज नाही वाटली का? ते मग त्याच्या सासऱ्याच्या सासऱ्याच्या मैतीला गेलो तुम्ही मागल्या वेळेस, आई घाला सगळा खर्च करतो तिथे जाऊन, अख्ख्या मैतीचा खर्च, त्याच्या सासूच्या दुखण्याचा खर्च, आणि आई बापांना काहीच नाही.
मग करीन ना तो पण, देईन ना थोडेफार. बरं जाऊ दे, तुला नाही ना करायचं खर्च.
मी कर खर्च खर्चाचा नाही विषय चालला, खर्च करू, पण मी म्हणलं मोकर लय मोठं करण्यापेक्षा आपलं थोडस.
अरे पण गाव शेण घालीन ना तोंडात, काय रोज रोज करायचं तुम्हाला? एकच दिवस करायचंय आता ते उद्याचं तेवढा, परत काय करायचंय का तुम्हाला? हा कळतं काय? नसते पैसे तर मी करते स्वतः, मी देते पैसे. उगाच येड्यावानी काही पण. कळतंय का काही?
तू एक काम कर तेवढं. हो आता तुला माहिती मी सगळं म्हातारा म्हातारीचं कोणी केलंय तुला माहिती.
काय करू?
हा डुकून बघायला आला नाही. तुझ्या नाव ती साडेतीन एकर आहे, ती तरी आम्हाला सही देऊन आमच्या नावचं करून दे.
असं कसं काय एकट्याला देणार दादा मी?
मग दे त्याला. तुम्ही तू त्याच्या वाणीची, तुला त्यालाच बघुळे.
तुम्ही तर म्हणले होते माझी बहीण मायाशिवाय मायाशिवाय पुढं नाही चालत.
हा मग तेच ना.
मी अजून कोणालाच मी तो निर्णय नाही घेतला. उद्या वर्ष श्राद्ध आहे ते बघू, मग त्या जमिनीचं बघता येईल. आधी हे वर्ष श्राद्ध
मग का नाही आले आई बाप्पा सांभाळायला यायचे इथं.
कोण? आता मी आई बाप सांभाळायचे का माझं घरचं सोडून?
मग तुला तेवढी बरी अक्कल येत नाही, यांनी सगळं केलंय मग याला द्यावं बुवा आपण.
आता दादा तुम्हाला काय कमी का रे?
काय कमी का म्हणजे सगळं तुमच्या त्याच्या नावावर त्या परस्पर त्याला नावचं करून तो झाला तिकडे सास सासऱ्याला खर्च करायला मोकळा, आणि मी इकडे झालं लोकांचे साले घालायला मोकळे.
हा काय पटतंय तुम्हाला? तुम्हाला नाही ना करायचं वर्ष श्राद्ध? मी आली, मी करते माझ्या बापाचं, बस का? मग डोकं नका खाऊ तुम्ही, तुमचं बघा आणि उद्या निवद दाखवायला या फक्त.
नाही काय गरज नाही करतो मी. चल तुझ्या घरात मी आणतो किराणा फिराणा घेतो मागून.
एवढं बरं.
बस घरात तुझा.
हा जाते मी घरात.
ही आली काय ना बाहेर बस. काय ताई,
का रे, कधी आला तू?
हे आत्ता चालूय.
एकटाच आला काय
हा रात्री राहिलो जरा हॉटेलवर, अं, उशीर झालता.
हॉटेलवर? हा तुला घर नाही ना इथं.
हा मग ह्यांच्याकडे काय इथं आपलं म्हणजे नको आपल्याला, आपला त्रास नको कोणाला.
हा ते कोणाला ना लोकाचेत ना ते.
हा.
तुला पटतं का रे? तुझी बायको कुठे?
तिचं काय आता, ती आहे बरी.
कुठं? घरी.
हम्म.
घरी. आणि उद्या वर्ष श्राद्धाला नाही का येणार?
काय नाही, ती आहे तिकडं, तिचं आहे ना बहिणीचं माया मेवणीच दुखत आहे त्यामुळं.
मेवणीचं दुखत आहे मग तिकडे गेली का ती?
हा हा तिचं पैसे थांबायला नको का मग? हा मग आता पाहुण्या रावळ्यांचं नाही लक्ष द्यायचं, कोण द्यायचं?
हा बरं आहे बाबा तुमचं खरं आहे आता काय. हा पाहुण्या रावळ्यांचं बघा ना तुम्ही आता काय.
आज अं, माझ्या सासऱ्यामुळे मी इथपर्यंत आहे. असं आहे ना आपल्याला असं.
हा ना, आई बापामुळं नाही, मोठ्या भावामुळं नाही, तुझ्या सासू सासरे.
आता आता त्यांनी आपल्याला तिकडे नेलं, चांगलं झालं ना आपलं.
हा लय चांगलं झालं.
इथं काय होतं, इथं भिकारी आणि अवस्था होती. आता आपण टापटाप मध्ये गाडी, बंगला, नोकर चाकर सगळ्या गोष्टी.
हा ना मग आता तू पाहुण्यावानी आला ना, आता उद्या फक्त निवद दाखवलं की जाणार तू.
हा हा. त्याला काय, अरे एक नंबर वर्ष रद्द करू मोठं.
आणि किराणा आणि ते कोण भरायचं? मोठं करायचं.
म्हाताऱ्याचं वर्ष श्राद्ध असं झालं पाहिजे की गाव बघत राहिलं पाहिजे. पंक्ती बघ.
अरे लाज लाज वाटते तुला? लाज? दुखत होत म्हाताऱ्याच तरी भेटायला आला नाही आणि सांगतोय आता म्हाताऱ्याचं मोठं गाव गावाला पंगत घालायची. हा सासू सासऱ्याचं वर्ष श्राद्ध घातलं, दुखणं भाण्याचं बघितलं, बाप असं पडला होता तरी बघ बघायला आला नाही आणि लागला शहाणपणा करायला आणि शिकवायला. त्या मोठ्याने तरी कवर करायचं. हा त्या दादाने कोणा कोणाचं करायचं?
थांब थांब थांब, मरणारा माणूस मरणारच असतो.
हा
आणि ती काय वय झालं मरणारच आहे. मी मरणार आहे, तू मरणार आहे, आणि तो बी मरणार आहे, त्याचं काय तो. आणि त्या दिवशी माझी मिटिंग होती महत्वाची, मग मी तिकडचं सोडून कस काय इकडे येणार?
नाही बरोबर, तू मीटिंग महत्वाची होती तुला.
हा बरोबर, त्याचं काय,
बाप मिळाला तरी चालन रे, पण मीटिंग होती तुझी.
मी मी आलतो की मग नंतर मागं हा हा हा.
हा मौतीला हा आलता ना तू, तेवढं काम केलं ना बाबा. आता जगाच्या लाजा का आलता तू.
आणि मी पैसे बी पाठवले होते, यांनी माघारी दिले मला पैसे माघारी.
पैसे मग तू सांभाळच नाही तर तुझ्या पैशाचं काय करायचंय त्यांना? त्यांना काय कमी काय? आता माझी साडेतीन एकर पण मी दादाच्या नावा करणार आहे.
मग आजकाल ए तू ती तू कोणाच्या नावा कर, आजकाल सगळं पैशासाठी चालतं. हे नाते बी ते का
हे नको सांगू तू. अरे तुला लाज वाटाय पाहिजे लाज. हा शेण खातो का कळत नाही का तुला?
सगळे, ही जी नाती जी आता जी नाती आहेत ना, ही पैशासाठी सगळी. पैशापेक्षा कसलंच नातं मोठं नाही. हा आणि सगळ्या गोष्टी पैशानेच होत्या.
कोण म्हणलं रे तुला? नाही नाही कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं म्हणजे?
कोण म्हणलं तुला?
आणि मग काय आता आहे का यांच्याकडे वर्ष श्राद्ध घालायचे आहे आहे का? मला मला गावातल्या लोकांनी सांगितलं तुझ्या बापाचं वर्ष श्राद्ध आहे, तू ये इथं. माझ्या मित्रांनी सांगितलं, म्हणलं वर्ष श्राद्ध असं खतरनाक करून टाकू, महाराज बिराज असं एक एक लाखभर रुपयाचं तर महाराजच सांगून टाकू डायरेक्ट.
हा का?
आणि काय त्याला काय लागतंय तेव्हा.
बरं तू करणार का वर्ष श्राद्ध उद्या?
हा मग मी करणार, मी करणार म्हणजे माझ्या ताकद आहे, माझ्या पैसे आहेत.
बघा
आहे आहे का यांच्या दळ दळीन दळीन पैसे आहे का तुमच्या का तरी कोणाकडं?
हा बरोबर.
तुम्ही करा आतापर्यंत केलं, आता ही मागच्या वर्षी तसंच राहिलं, फक्त पूजन केलं. आता मग मागच्या वेळेस तसं राहिलं म्हणलं मग मला वाईट वाटलं जरा, म्हणलं यावेळेस आपण मोठं करू.
हा तू जहागीरदार आहे ना. हा मोठ्या बापाचा आहे भाऊ तू.
तस तसं म्हण काय कोण
आमचा माझा भाऊ गरीब बापाचा आहे तो. हा
ते आता जे जास्त त्याचं प्रारब्ध असत, गरिबी श्रीमंती. आता ती आहे शेती कुठं काय होत असतं का एवढं एवढी काम.
चांगलं आहे भाऊ तुझा, तुझा पैसा कामाला येतोय रे. तुला माणसं महत्वाचे नाहीत.
पण तुला मला सांग काय तंड ती तू
मग कोणा संग टंडू? अरे तुला लाज वाटाय पाहिजे. आणि बायको नाही आली तिला पण आहे का काही? हा
बायकोचं काय करायचं, तिचं बी दुखत आहे, ती वहीन आहे का घरी?
आहे ना वहिनी.
आहे का? बोलो मग चल चल, नाही तर आतमध्ये मला इथं दारात उभं केलंय, मला काय दारात उभी करते काय तू इथं?
ए वहिनी चल.
म्हणजे मला माझ
काय काय पाहुणे आले का?
हा पाहुणे आले.
कोणत्या गावचे?
आता असं आहे का
बघा आता तुम्हीच कोणत्या गावचे.
म्हणजे वहिनी
कुठून आले?
मला ओळखे ना का तुम्ही आता?
हा
कसं आता लई दिवसातून आलेली माणसं ओळखीत नाही राहत ना भाऊजी, त्याच्यामुळे म्हणलं कुठून आले, कोणत्या गावचे, विचारायची आता पद्धत असते ना.
तुम्हाला तुम्हाला ह्या गाव खेड्यातल्या लोकांना हीच कळत नाही. तुम्ही आपल्या लायकी बरोबर आहे. आता कुठून आले म्हणजे मी काय ओळखत नाही का तुम्हाला?
अहो तुम्हाला ओळख, तुमच्या संग ओळख ठेवायची काय गरज आहे आम्हाला?
मोठा झालाय भाऊ तू, मोठा माणूस आहे.
नाही नाही, मला काय म्हणायचंय, <clears throat>
नाही तुमच्या संग ओळखी ठेवायची गरजच नाही ना आम्हाला.
मी मोठा झालोय, हायच झालोय, आपली कृपा आहे ती सासऱ्याची, सासू सासऱ्यांची, सगळ्यांची कृपा आहे.
हम्म
आणि सासऱ्याचं बी वर्ष श्राद्ध खतरनाक केलं तिकडं.
मग तुम्ही तिकडेच थांबायचं ना, इकडे कशाला आले?
हा
कुणी बोलवलं तुम्हाला?
हम्म आता गावातून फोन आला जोडीदारांचा की बाबा त्यांची ऐपत नाही, तू ये वर्ष श्राद्ध
काय
हम्म.
कर तरी कर मागच्या वर्षी.
म्हणजे तुमच्या ध्यानात पण नव्हतं तुमच्या बापाचं वर्ष श्राद्ध आहे.
अरे
तुम्हाला जोडीदाराने फोन केल्यावर तुम्हाला माहित झालं वर्ष श्राद्ध आहे बापाचं.
ते त्याच्या
किती भाग्यवान आहेत तुम्ही, म्हणजे तुम्हाला मित्रांना फोन करावा लागू राहिले की तुमच्या बापाचं वर्ष श्राद्ध आहे म्हणून.
त्याच्या सासरवाडी तो दंग झालेला आहे बाई.
पण मग नाही नाही तुम्हाला लाज कशी वाटली नाही मागच्या वेळेस? फक्त फोटो पोजला आणि निवड ठेवला, मग त्यावेळेस का नाही वर्ष श्राद्ध करता आलं तुम्हाला? मग हा पण पहिल्या वर्ष श्राद्ध तुम्ही कसं केलं सगळ्यात पहिलं?
वर्ष श्राद्धालाच वर्ष श्राद्ध करतो का तेराव्याच वर्ष श्राद्ध घालतो?
निस्ता निवड परत
याला बापाचं पहिलंच वर्ष श्राद्ध आहे. येड लागलं काय तुला?
तेराव्या तेराव्याला वर्ष श्राद्ध म्हणून राहिले ते.
येड आहे काय हे का भांजावा?
ते बघा आता.
कसं असतं की मला काय कळना. बरं जाऊ द्या, मग ती तेरा पण मोठा करायला पाहिजे होता ना यांनी.
हा नाही आम्ही ते वाजंत्री बिजंत्री लावून केला असता ना, आम्हाला काय माहिती तुमच्या इकडे अशी पद्धत आहे म्हणून.
<laughs> त्याला पैसा लागतो, पैसा बघितलाच नाही ना कधी.
तुमच्या सासऱ्याच्या टाइमला केलं का? नाही नाही आम्हाला का माहिती पैसा.
मग ते ते नात्यांची मध्ये गोष्टी घालून भावनिक करून पैशाच नाही नाटक करतायत.
अरे तू कशाला आलाय
हा नाही तुमचं खरंय.
तुमच्याकडे पैसा नाही त्याच्यामुळे तुम्हाला काहीच
नेमका?
बरं ऐका ना, तुम्ही पैशावाले आमच्याकडे कशाला आले?
करता येणार.
हा तेच ना.
मी काय करतो वहिनी, ते मी काय करतो, पैसे बिशे आणले सगळे बरं का, एकदम जबरदस्त वर्ष श्राद्ध करून टाकू.
आमच्या इकडे यायची तुमची लायकी नाहीये गरीबाकडं. पैसे पैसे
हा, तुम्ही काहीच करू नका, तुम्ही फक्त बघत राहा मी काय करतो.
म्हणजे वर्ष श्राद्ध कुणाचं करायचंय?
बापाचं वर्ष श्राद्ध.
तुमच्या माहित तरी आहे का बाप कवा मेला?
हा, आणि मग काय, मी काय बिगर बापाच आहे काय मी?
नाही कवा मेला? बापाचे तर आहे तुम्ही, पण बायको झाल्यापासून ध्यानात आहे का बाप कवा मेलाय, किंवा त्याने काय खाल्लंय, किंवा ते आजारी पडला का, किंवा त्याला काय प्रॉब्लेम आहे का?
अहो
तुम्ही आले का, तुमची बायको आली का, तुमची लेकरं आले कधी बघायला का? काय राव तुमच्या संग बोलून उपयोगच नाहीये.
मी टायमा टायमाला पैसे पाठवलेले आहेत.
अहो तुमचे पैसे आम्ही तुम्हाला रिटर्न केलेले, आम्हाला तुमच्या पैशाची गरज नाहीये,
आणि तुम्ही कशाला गेले?
वहिनी कशाला टोन घाण करते तुझं, शांत बस.
समजलं का? बरं तुम्ही आलेत ना, जा,
हा निघ जा बाबा.
नाही नाही, तुम्ही एक काम करा ना, ते आमचं ते ह्याला भावाला
आम्हाला काही गरज नाही तुमच्या पैशाची, नाही तुमची पण गरज नाहीये.
ए, वैशाली,
कुठे म्हणतात,
ओ अहो इकडे या, आपले पाहुणे आलेत.
काय करते रे? पाहुणे जाऊ दे इकडे, पहिले सामान उतरून घेऊ.
अहो इकडे पहिले पाहुणे आलेत, नंतर उतरू.
नाही नाही, आधीभर इकडे या तुम्ही,
ए दादा इकडे रे.
कसलं सामान आहे?
तुम्ही इकडे या जरा, इकडे या, अलीकडे साईडला या, सामान उतरून घेऊ तेवढं.
चल बरं इकडं मला त्याची गाडी घ्यावं लागणार. ते विलेज जागीरदार झाला दिसतो.
येतो आलाय
कोण येते पाहुणे आपली इथं, असं काय करता?
पाहुणा कायचा आला असेल कोणतरी सांगितलं असेल बापाच.
अहो त्यांना त्यांच्या जोडीदाराने फोन केलता पाहुण्यांना,
वर्ष श्राद्ध लक्षात नव्हतं,
आणि पोर बायको.
मी आलोय ना.
अरे आजीच्या आजीच्या पाया पडायला नातवाला आणलं पाहिजे दादा, तुला कळायला पाहिजे काही गोष्टी.
नाही
त्यांना माहिती नातवांना
आणि त्या दिवशी
काय,
माहिती आहे का आज आहे म्हणून.
सासऱ्याच्या वर श्राद्धाला मी आलतो तर तिथं तर सगळे होते, नातू बायको.
हा मग ती तिकडची असणार, आम्ही तिथे म्हणल्यावर असणार ना सगळे.
हा म्हणजे ते बरोबर आहे, बापाला काय महत्व आहे,
आणि काय झालंय
महत्व नाही.
सासू सासऱ्यांना जादा महत्व आहे, बापाचं काय विषय.
आणि झालंय काय माहिती का, मेहुणीचं दुखत आहे जरा, म्हणून ती आली नाही.
हा
आणि मग काय तिकडे ती बी महत्वाचं आहे.
गावातल्या लोकांना सांग तेवढं मात्र मेवणीचं दुखत आहे.
बाई तुम्ही कशाला आले? तुमच्या मेवणीचं दुखतंय भाऊजी,
हा ना,
हा तुम्ही नव्हतं, तू थांबायचं ना तिच्या बायकोनी पाव पाय त्याला बसायचं तर उशाला बसायचं, मेवणीला चांगलं वरून पट्ट्या घालायच्या डोक्याला,
तुम्ही कशाला यायचं? किती येडे आहेत तुम्ही. हा ना, आणि जर तुम्ही इकडे आले मेवणीला काही बरं वाईट झालं मग काय करायचं?
मग कसं व्हायचं परत?
परत आमच्यावर टेपुरा, परत तुमच्या बाप मेलेल्या बापावर टेपुरा, किती अवघड आहे बरं.
त्याला
दहाव्यास तेराव्या दिवशी याला मिटिंग होती म्हणल्यावर बाकी तेरा बाकीचं काय विषय
अहो ते तेरा काय म्हणतात वर्ष श्राद्ध होत.
वर्ष श्राद्ध होत,
ते असंच आहे.
बरं मला काय म्हणायची, त्यांचं काय असू दे, पण आपले आहे का काही?
हा
मला गावातून सांगितलं,
काय टेम्पो भर सामान आणलंय, बावळा ढेका हजार लोकांचं, म्हण का आपलं आहे का नाही काय नाही.
हा मला गावातून सांगितलं, याची तर ऐपत नाही वर्ष श्राद्ध घालायची.
मग आपला बी वावर ऐकीन,
वावर कस काय की
कस काय ऐकीन म्हणजे
आम्ही ना हे बघा,
तुझे तुझे तू एक.
माझे मी ऐकीन ना.
हा हा
आम्ही ना आम्हाला करायचं म्हणून आम्ही लोकांचं कर्ज काढू, वावर विकू, आम्ही कुणाची सालाने राहू.
वावर कोणाचं होतं? थांब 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 थांब, ते वावर कोणाचं होतं?
हा मग वावर होत
तो होतं कधी पहिल्यापासून?
आहे ना मग, मा माझं बी आहे ना काहीतरी हिस्सा बापाच आहे.
तो तो होतं का बापाचं होतं? मग लाज नाही वाटली का बापाची प्रॉपर्टी ती यायला म्हणतो वावर कस काय ऐकशील?
हा मग माझा आहे ना हिस्सा काहीतरी, मग मा तू काय तुझ्या मनात आल्या माझं इकशीन तू, तुला काय
तो काय हिस्सा? काय कर तुझ्या नावचं कसं काय ऐकेन मी?
हम्म.
तुमचं काय गावातल्या लोकांचं काय भरोसा आहे?
काय पडलंय मग? हा तू बारा सिटीतला लय मोठा साहेब झालाय.
खरंच तुमचा भाऊ, तुमचा भाऊ खरंच मिनटो आहे.
काही करतात तुम्ही असं, काही गरिबी असल्या माणूस काही करतो गरीबच.
बरं आम्ही काही आम्ही गु खातो बाबा,
बरं आम्ही गरीब माणसं, तुम्ही आलेच कशाला आमच्याकडं हे म्हणायचं
दादा
आम्ही अन्न सोडून आहे ना गु खातो बस का.
आम्हाला.
तुला काय करायचं?
बर मला काय म्हणायची, तू सामान आणला असं आणला असं चार पाच हजाराचं, ती काय उपयोग नाही.
बर
मस्तपैकी एक महाराज सांगू, बामन बिमन ओके, एक दोन तीन लाख रुपये खर्च होईल.
हम्म हम्म बर
मी पैसे आणलेले आहेत, पैसे घे <clears throat> आणि वरती मा नाव टाक तिथं, ते बॅनर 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 छापू,
हम्म
यांचा फोटो बिटो लावा,
वरती एक मा नाव टाक.
हो बॅनर
आणि
फोटो लावा बॅनरला यांचा, सुपुत्र म्हणून.
कसं आहे म्हाताऱ्याचं हे नाही झालं पाहिजे गावात, असं म्हणजे बघत राहिलं पाहिजे गाव. हा राहून दे, सुट्टा राहून दे, देव पैसे धर.
ते पैसे ना पैसे पैसे राहू द्या तुम्हाला, असे पैसे ना आम्हाला काही गरजाचे नाही, समजलं का?
उचल पैसे आणि निघ दारातून इथून,
माझा माझा नवरा आहे ना, तुम्ही कमी नका समजू.
तुम्हाला ना किंमत नाही पैशाची.
आणि परत येऊ बी नको तुझे पैसे उचल.
हम्म बर का,
कर गोळा.
तुला तुला किंमत आहे ना भाऊ,
तुम्ही पैसे फेक,
हा पण तुला किंमत आहे, कर गोळा,
कशाला आणले होते मग? घे कर गोळांचा निघ इथून.
कर गोळा.
तुम्ही ना किंमत नाही तुम्हाला.
किंमत याला लय किंमत आहे, चालला सांगायला.
आणि गावात वाट हे का नाही अनाथ आश्रमात दान कर.
जागीरदाराची अवलाद आहे, पैसे देतोय पैसे.
याला फक्त याला फक्त पैशाचीच गरज आहे, याला नातेवाईक
हा ना त्यांची नाही.
तुला तर लय पुळका होता त्याचा, बघितलं का काय करतोय?
नात्यांची गरज नाहीये.
म्हणलं लहान आहे समजन, पण त्याला अक्कल आहे का अजून?
हा बघा मी जातो बर का, माजल्यावानी करू नका तुम्ही जास्त असं.
हा तू परत येऊच नको.
हा
पहिली गोष्ट तुला घालायचं ना वर्ष श्राद्ध बापाचं सेपरेट घाल,
तिकडे तुमच्या घरी घाला.
हा
पण आमच्या कार्यक्रमात येऊ नको.
ते ते नका सांगू तुम्ही मला काय.
हा तुझ्याकडले पैशाला उतारलं ना पाच दहा लाख घालायची तयारी तुझी, आम्ही आमचं करतो.
मला वाटलं मला वाटलं तुमच्याच्याने होणार नाही त्याच्यामुळं आलो मी, नाही तर मी आलो पण नसतो.
अरे आम्ही लोकांना भीक मागू, लोकांचे लोक सांडास तू, पण बापाचं वर्ष श्राद्ध घाल, तू टेन्शन नको.
हम्म आपली तीच लायकी.
लाज सुद्धा वाटत नाही बाई त्याला.
आणि नाही तर दहा मा ए एक मिनिट ऐक, दहा माणसं जीव घालू शकतो का नाही?
कसं आहे? हा मग तेच ना,
बरं नाही घातलं तर कमीत कमी बापाची पूजा तर करू.
मग
पूजा तर करू निवद होईल ना.
काय गरज नाही आम्हाला मोठं करायचं, आम्ही केलंय. हे बघ बाप दवाखान्यात होता, दहा दहा वीस वीस दिवस त्याजवळ थांबले, त्याचं दुखणं बघितलंय, त्याचे ऑपरेशन बघितलंय, त्याला हाताने घास घातलेत. त्यानं नाही केलं तरी काय करत नाही आम्हाला.
त्यांचं हागणं मुतणं काढलंय आम्ही, सगळं आम्ही केलेलं आहे.
ते तुम्ही करायचे मोठ्या लोकांनी, मोठ्याने वर्ष श्राद्ध.
चालतंय चालतंय चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आम्ही नाही केलं ना ह्या वस्तीवर मला नाही वाटत आम्हाला कोणी नाव ठेवलं.
हा काय नाही काय नाही अडचण, मी जातो, मला नाही काय अडचण.
कशाचा गर्व आहे ह्याला एवढा? हा होय दादा, कशा
आणि तुम्ही
पैसे पैसे तीन लाख रुपये पगार आहे ना, त्याच्यामुळं टेन्शन काय.
माजलाय हा पैशाने? हा
पण त्यांनी ही नाही बघितलं बापाने भावाने याच्या पाठीमाग किती कष्ट केले, किती कमवलं.
किती ह्याला शिकवलं ते काहीच नाही.
आणि तो माया आज मला म्हणतो तू किती हलकट आहे, तू लायकी नाही घालायची, तू पाच हजार नाही घालू शकत, दोन हजार नाही घालू शकत.
हा
तू आता मला लायकी दाखवतो.
बरोबर
त्या टाइमला नाही कळालं त्यांना लायकी.
नाही ठीक आहे, तुम्हाला कसं करायचं तसं करा, परत काय मला फोन नका.
किती बायकोच्या तालावर नाचतोय हा. त्याला भावाची बहिणीची काही किंमत आहे का? आई बाप तर गेले. हा
अय सौरभ, आरती घेतलं का मटेरियल खाली? इकडे एक मिनिट, इकडे एक मिनिट. किती हजाराचं मटेरियल झालं याला जरा सांग.
नुसतं जेवणाचं मटेरियल पंचावन्न हजारात झालं.
बाकीचा खर्च तर वेगळाच.
महाराजाला दिले वीस हजार रुपये.
हा ना.
मग तो वाचून राहिले काय? मग आपला मी काही करीन पण करीत असतो मी सगळे गाणे माहिती.
काय होलं?
हे आलाय नागदिवा आलाय आता सकाळी.
कधी आली?
हे किती तीन तीन लाख रुपये घेईन मला म्हणतो कर वर्ष श्राद्ध.
काय आली?
हा, त्यांना वर्ष वर्ष श्राद्ध कवाय ते सुद्धा माहित नव्हतं, जोडीदारांनी सांगितलंय त्यांना वर्ष श्राद्ध कवाय.
लाज बीज आहे का त्याला? कधी येणच नाही, कधी बघितलंच नाही बापाकडे.
बघितलं का? शेजारीच आहे ना.
काय लागा पटलं पाहिजे तुला काहीतरी.
जाऊ दे मरू दे, काय माझंच माझ माझं चुकलंय.
एकटा झालाय, बायका नाही, पोरं नाही, काय नाही.
बायका पोर नाही येत बाबा आमच्या, ते काय सख्या आज्याचे थोडे पाय पडत येत होय.
मग त्यांना काय अडचण?
नाही माझं मी चूक माफी मागतो,
काय माफी मागतो म्हणून काय करतो.
माझं चुकलं बरं का, मी पैशामुळं हे झालं होतं.
काय लाज वाटली पाहिजे.
अरे बापाचं वर्ष श्राद्ध आहे, तू काही करू नको, पण बायका पोरं समाजात घेऊन ये, समाजात त्यांना दाखव, त्यांना आजा कळायला पाहिजे कोण मेलाय कोण नाही. सास सासरे जर कळाले तर सख्या बापाची किंमत काय कळणार त्यांना? आणि उद्याच्याला तू मेला ना तो मैतील सगळं कोणी येणार नाही, ही ध्यानात धर.
त्यांना तेच आहे, हा त्याचे पोरं तेच करणार त्याला.
तू काय सांगत, ती म्हणली मी सगळ्या वर्ष श्राद्धाचा खर्च करतो.
मी स्वतः करणार होते.
नाही मला वाटलं मी
आणि उद्याची उद्या ये, आज वर्ष श्राद्धाला येऊ नको, उद्या वर्ष श्राद्ध संपलं ना हिच्या नावची तू ना हिच्या नावची मा हिच्या नावची जमीन आहे ना निम्मी तुझ्या नावची करून दे.
नाही नाही दादा, याला नाही द्यायची मला,
नाही, मला मला नको, मला पण
नाही देऊन टाकायची मला नको बाबा.
तुलाच द्यायची मला, मला
नको,
ती कुठे शास्त्रात खातोय काय नाही, मला नकोच, ते
दे- काय नाही.
नाही म- मला पण नको.
अर्ध देऊन टाकतो त्याला.
आणि तुझं
अरे दादा तू सगळं आई बापाचं केलंय बो, नको ते अजिबात नाही.
नाही, मला माझी चूक कळलेली, मला काहीच नको. मी तिकडं आहे, मला मी तिकडं मला भरपूर आहे काय अडचण.
बावळटाने करू नको, बायका पोरं बोलून घे इथं कार्यक्रमाला. पैसे जाऊ दे, पैसे कोण कोण नाही विचारित कोणाला पैशाला, त्यांना बोलून घ्या आजच्या आज.
लोक नाव ठेवते न.
इथं या म्हणा, मेवणी फिवणी लय झाले नाटक, इथं ये म्हणा, त्याच्या पाया पडायला तेव्हा लोक जरा बरं म्हणते.
बर
एकटा थोबाड घेऊन चाला लोक गु घालते तोंडात.
नाही सांग, मी करतो पण.
बायका पोरं तिकडे ठेवून चाललं म्हणते, बापाच्या पाया पडायला सगळं नाही आणली. जरा लाज धर थोडीफार, पैसे नाही काय पैसे पैसे जाऊ दे, पैसे कोणी कमी ते पैशाचं काय घेऊन बघला. पैसे पैसे अजित दादा मेला आज, आप जाऊ दे रुपयाचा मालक होता, काय केलं कोणी वाकडं? अरे कोणाचं संघ कोण नाही येत.
पैसा काही कामाचा नाही.
आज अख्खा अख्खा महाराष्ट्र हरापलाय माहिती का तुला?
बरोबर आहे ना, बरोबर.
हा हजारो लोकांचे टेटस आहेत, त्या माणसाने काहीतरी केलंच असेल ना, तर तुझ्या बापाने काहीतरी केलं असेल ना स्वतःसाठी. कळायला पाहिजे ना तुला काहीतरी त्या गोष्टी.
नाही चुकलं वहिनी माझं, दादा चुकलं, मी ना बोलावतो त्यांना सगळ्यांना.
कर फोन त्यांना, चला घरात, चल घरात घे त्याला.
हा, मी घेतो थोडं सामान.
हा.